सर्व वाशियांना या ठिकाणी मी सूचित करतो की मागच्या आठवड्यामध्ये परळी या ठिकाणी स्वतः माझ्या घरी हे भिक्षू म्हणून या ठिकाणी आले होते आणि घरामध्ये महिला पाहून त्यांनी पहिले पाण्याची मागणी केली महिलेंनी माझ्या स्वतः बायकोने त्यांना पाणी दिलं पाणी दिल्यानंतर ताई आम्हाला चहा दे आणि चहा घेण्यासाठी माझी मिसेस बोलली तुम्ही पॅसेज वरती बसत ना आम्हाला घरात बसून चहा प्यायचे घरामध्ये आले घरामध्ये यांना चहा करून दिला त्याच्यानंतर यांनी त्यांचे रूप दाखवायला चालू केलं खऱ्या अर्थाने परमार्थ करणार आलेल्या माणसांनी बाई माणूस बघून त्या ठिकाणी तिला वश करण्याचा प्रयत्न केला म्हणजे हातामध्ये रुद्राक्ष काढणे शंकराची पिंड काढणे असे प्रकार केल्यानंतर साधारणतः सुधागड तालुका भावनिक तालुका आहे आणि महिला म्हटल्यानंतर महिला ही परमार्थिक असते भावनिक असते आणि त्या भावनेच्या आहारी जाऊन तिने यांना वीस रुपये दान दिला परंतु त्या दानामध्ये हे असंतुष्ट झाले यांचं समाधान झाला नाही आणि अशा असंतुष्ट आशा आशा बाबांनी पुन्हा सांगितला की ताई तुझ्याकडे खूप काय देण्यासारखं आहे तू देऊ शकतेस तू जर दिलंच नाही तर अशा कितीतरी महिला दाशी बनतात आमच्या मागे येतात असं कारण खोटं खोटं त्यांनी दाखवलं खरं तर हे स्वतःचा उद्धार करू शकले ना असे हे बंधू बाबा हे इतरांचा काय उद्धार करणार परंतु त्या महिलांना काही सुचलं नाही ती घाबरली एकटी घरात असल्यामुळे आणि तिने पाचशे रुपये त्यांना पुन्हा आणून दिले तिने पुन्हा यांनी सांगितलं की तुमच्याकडे खूप काय देण्यासारखी आहे परंतु थोडी आ, ती महिला माझी बायको हुशार असल्या कारणाने त्यांना सांगितलं तुम्ही इथून तुम जाता की नाही माझी घालून ना एक म्हातारी आई ती वरती येते आणि हे तिथून पळून गेले असा हा प्रकार घडला एका आठवड्यानंतर पुन्हा हे या जामलपाडा या ठिकाणी आम्हाला भेटले आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत पोलीस स्टेशनच्या मॅडम परदेशी यांच्याशी मी संपर्क केलाय तालुक्यामध्ये असा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणलं होतं त्यांना शिक्षा व्हावी हा आमचा सगळं या ठिकाणी जो तरुण वर्ग आहे या तरुण वर्गाला सुद्धा माझी विनंती आहे जर असे कोणी आपल्या गावामध्ये हे भिक्षू म्हणून बाबा म्हणून जर कोणी आले तर यांना गावामध्ये घेऊ नका यांना खऱ्या अर्थाने गावबंदी करा कारण की तरुण आहेत त्यांच्या हातामध्ये ताकद आहे कमवण्याची परंतु हे देवाच्या नावाखाली हे लुटतात लोकांना हेच मला या ठिकाणी सांगणं आहे मी जनतेला आवाहन करतो अशा भिक्षू बाबांपासून आपण सावध राहायला पाहिजे एवढे बोलून मी इथेच थांबतो माफी मागा सगळ्यांच्या जनतेची इथं માફી માગો માફી ગુજરાત ખાલી ઘરે